Awhad साहेब, आज सबंध दिवसभर चर्चा चर्चासत्र चालू होतं, बैठका झाल्या. प्रकाश आंबेडकरांबद्दल शेवटी अंतिमरित्या काय ठरलं? कारण त्यांच्याकडनं एक बाईट आलेला आहे आता त्यांच्या प्रवक्त्यांचा की आजच्या बैठकीत काही निष्पन्न झालेलं नाही.
नाही, असं असं जरी ते म्हणत असले तरी आमच्या दृष्टीने मीटिंग सकारात्मक झाली. थोडं तर पुढे सरकलो, कारण का अठ्ठेचाळीस जागांबद्दल आमचा निकाल झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना यांचा अठ्ठेचाळीस जागांबद्दलचा निकाल झालेला आहे, म्हणजे काय त्याच्यामध्ये फार अंतर राहिलेलं नाही. आता प्रश्न असा आहे की सोडायचं झालं सोडायचं झालं वंचितसाठी तर ते कोणा कोणी सोडायचं, काय सोडायचं, याच्यासाठी आम्ही त्यांच्याकडनं प्रस्ताव मागवलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की मी नऊ तारखेला प्रस्ताव देईन.
बरं.
आणि आम्ही आमचा अपेक्षा भंग होणार नाही अशी आशा आम्हाला वाटते. आणि मी परत परत तुम्हाला सांगतोय की ते संविधानाची संविधान वाचवण्यासाठी पुढे आलं पाहिजे असं म्हणतायत, आम्ही वापस लागेल. ते म्हणतात या देशाची लोकशाही धोक्यात आहे, आमचंही तेच म्हणणं आहे, या देशाची लोकशाही धोक्यात आहे. ते म्हणतात हुकुमशाहीकडे देश चाललाय, आमचंही तेच म्हणणं आहे, हुकुमशाहीकडे देश चाललाय. ते मग दोघांचे गोलपोस्ट एक आहेत, थोडंसं एखाद दोन सीटा इथे तिथे, पण आपला शत्रू कॉमन आहे, आपला वैचारिक शत्रू कॉमन आहे असं म्हटल्यावरती आपण एकत्र आलं पाहिजे असं त्यांचंही मत असेल आणि आमचं तर मत आहेच. आपण आंबेडकरांना बाजूला करून निवडणूक लढवू नये या विचाराचे आमचे सगळे महाराष्ट्रातले कार्यकर्ते आहेत. कारण का शेवटी दलित, शोषित, अल्पसंख्याक या सगळ्यांचा प्रश्न आहे. प्रश्न महाराष्ट्राच्या अस्तित्वाचा आहे. कारण महाराष्ट्राला सर्वात जास्त इजा झाली आहे. ज्या पद्धतीने केंद्राचा वापर करून सरकार पाडण्यात आलं, ज्या पद्धतीने केंद्राचा वापर करून पक्ष फोडण्यात आले, त्यामुळे सर्वात मोठी इजा ही महाराष्ट्राच्या स्वत्वाला झालेली आहे.
जर prakash ambedkar नऊ तारखेला प्रस्ताव देणार आहेत तर मग आज अठ्ठेचाळीस जागा ज्या आहेत त्या अठ्ठेचाळीस या तुमच्या तीनही पक्षातल्या अठ्ठेचाळीस जागांवर चर्चा झालेली आहे.
हो, आमची अठ्ठेचाळीस जागांवर चर्चा झालेली आहे.
उमेदवार उमेदवार निश्चिती पण बऱ्यापैकी झाली आहे.
त्यांनी आजही जागांची काही मागणी ठेवली नाही, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, त्या नऊ तारखेला ते जागांची मागणी फायनल करतील.
सतरा जागांचा सतरा जागांचा प्रस्ताव दिला असं काही
वंचितची अपेक्षा आहे की वंचितची अपेक्षा आहे की निवडणुकीपूर्वी किंवा निवडणुकीनंतर भाजपसोबत युती करणार नाही याचा हमीपत्र.
मला मला आता सर्व शांत बसा, मला एक अतिशय साधी गोष्ट समजायची.
गेले पाच सात वर्ष, जेव्हापासून दोन हजार चौदाला आम्ही विरोधी पक्षात गेलो तेव्हा आमच्या पक्षातले काही नेते पहिल्यांदा अलिबागला जेव्हा बैठक झाली पक्षाची दोन हजार चौदाला, तेव्हाच सांगत होते की आपण बीजेपी बरोबर जाऊया. माझ्यासारखी काही लोक होते त्यांनी तेव्हा विरोध केला की तुम्ही सत्ता नाही म्हटल्यावर वैचारिक लिलाव करता का शरद पवार साहेबांचा? असा वैचारिक लिलाव तुम्हाला करता येणार नाही आणि सत्तेशिवाय तुम्ही जगूच शकत नाही, असं चित्र महाराष्ट्राला सम नेऊ नका. आणि शरद पवार काही आयुष्यभर सत्तेत राहिले नाहीत, साठ टक्के आयुष्य त्यांचं विरोधी पक्षात गेलेलं आहे.
पण त्यांना जे हमीपत्र हवंय ते देणार का?
ऐका ना, अहो पुढे तर ऐका. त्याच्यानंतर दोन हजार चौदा पासून सातत्याने ते शरद पवारांवर दबाव टाकला गेला स्वकीयांकडनं, चला बीजेपीत जाऊया, चला बीजेपीत जाऊया, चला बीजेपीत जाऊया. शरद पवार साहेब आपल्या टोलवा टोलवीचा खेळ, कधी गावस्कर सारखा खेळ, कधी द्रविड सारखा खेळ, असं बॉल जमिनीवर आणत होते. पण जेव्हा अंतिम क्षणाला आणि त्यांनी सांगितलं आम्ही जाणार, शरद पवार साहेबांनी सांगितलं तुम्ही जा, मी काय येणार नाही. ज्या माणसाने स्वतःचं घर तुटताना बघितलं, ज्या घराचं पूर्ण ताबा त्यांच्याकडे होता ते घर असं फुटताना बघितलं, अश्रू वाहताना बघितले, त्यांनी स्वतःचा निर्णय नाही बदलला. मी जातीयवादी पक्षांबरोबर जाणार नाही हा निर्णय त्यांनी त्यांचा निर्णय कायम ठेवला. ह्याच्यापेक्षा त्यांच्या भूमिकेचं अजून काय त्यांनी लिहून द्यायचं? मग महाराष्ट्राचा इतिहास लिहिला गेला त्यांच्या नावावर की स्वतःचं घर फुटतानाही बघून त्या माणसाने आपले विचार सोडले नाहीत. ह्याच्यापेक्षा काय लिहायचं अजून त्यांनी?
पण पण सर, हे सरळ स्पष्ट प्रकाश आंबेडकरांना का मांडलं जात नाहीये?
सिद्धार्थ मोकळे.
हे मी सांगितलं त्यांना. आणि आता कदाचित हे बघितल्यावर त्यांनाही कल्पना येईल की जो माणूस स्वतःचं घर तोडायला मागे पुढे पाहिलं नाही, त्यांना घर फुटतंय ना फुटू द्या, पण मी माझे विचार नाही सोडणार.
सतरा जागांचा काही प्रस्ताव दिलेला आहे का महाविकास आघाडी?
पवार साहेब, सिद्धार्थ मोकळे असं म्हणतायत की आजची बैठक काही फार चांगली झाली नाही, ठोस काही ठरलं नाही, जागा वाटपाबाबत बाबत स्पष्टता आणावी असं ते म्हणतात.
ते म्हणतात मी आघाडीसोबत आम्ही आहोत, पण आघाडी आमच्यासोबत आहेत का?
आघाडी मी आता मी आघाडीच्या वतीनेच बोलतोय, मी पहिल्या दिवसापासून बोलतोय की इथल्या दलितांसाठी, इथल्या शोषितांसाठी, इथल्या अल्पसंख्याकांसाठी, इथल्या इतर मागासवर्गीयांसाठी संविधान फार गरजेची आणि महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. ती या देशात धक्का लावला गेला. इथला जो शोषित आहे, दुर्लक्षित आहे, इथला जो आदिवासी आहे, इथला जो दलित आहे, इथला जो इतर मागासवर्गीय आहे आणि जो पंच्याऐंशी टक्के समाज आहे, हा परत एकदा वरवंट्याखाली येईल आणि त्याला वाचवायचं असेल तर समविचारी पक्षांनी एकत्र राहणं गरजेचं आहे. ही आमची भूमिका आहे आणि त्या भूमिकेपासून आम्ही तसूभरही लांब जाणार नाही.
तुम्हाला असं वाटतंय का prakash ambedkar तुमच्याबरोबर यायला इच्छुक आहेत? कारण का ज्या पद्धतीने त्यांची भूमिका आहे, तुम्ही एवढे मागे का लागलाय prakash ambedkar सोबत यायले पाहिजेत?
हे बघा, त्यांच्या त्यांची भूमिका, कारण का आमचा मोठा दृष्टिकोन आहे असा आहे की आमचा अपमान झाला तर मी जगीन ना.
पण ते
मराठी अस्मिता कधी जेव्हा की जिवंत राहील जेव्हा महाराष्ट्र दिल्लीवरती थोडासा दबाव टाकेल. आज दिल्ली महाराष्ट्राला लुटून खाते.
हे थांबवायचं असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे.
साहेब, भाजपसोबत कोणीही जाऊ नये, मान्य नाही हे वंचितला, असं वारंवार प्रकाश आंबेडकरांना सांगायची वेळ काय येते?
नाही नाही आता त्यांना त्यांना का वेळ ते मला माहीत नाही, पण मी तुम्हाला उदाहरणासहित सांगितलं की ज्या माणसाने आपलं घर फुटायला आणि ते थांबवायला नकार दिला एकाच कारणासाठी की मी जातीवादी पक्षांबरोबर येणारच नाही, त्यांचं घर फुटलं. असे म्हणजे बालिश प्रयत्न प्रयत्न आहेत. आणि जे नेते हे बोलतायत त्यांच्या तर बुद्धीची कीव करावीशी वाटते. अहो, जेवढं उद्धव ठाकरे ठोकतायत समोरनं.